काय म्हणते त्याला वर्षवास का?
Namo tassa bhagavato arahato सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो बुद्धाय, जय भीम. आज मैत्री बुद्ध विहार येथे भोजनदानाचा इथे आम्ही कार्यक्रम हा आयोजित केला आहे. खरं तर हे बौद्ध धर्माच्या मध्ये परंपरा आहे की सर्वांनी आपण पुण्य संपादन करायला पाहिजे आणि वर्षावास या पवित्र कालावधीमध्ये भिक्षू संघाला भोजनदान देणं हे अत्यंत पुण्यकर्म असं सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी हे वीस वर्षापासूनची ही परंपरा इथे चालू आहे आणि घराघरामध्ये बुद्धाचा धम्म हा आपल्या छोट्या मुलांमध्ये जे काही वयोवृद्ध आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचवण्याचा एक वर्षावासामध्ये हा एक उद्देश असतो की माणसाला माणूस म्हणून जोडण्याचं कार्य हे वर्षावास पर्वामध्ये पण घडलं जातं आणि भिक्षू संघाला भोजनदान देऊन आपण किती पुण्य संपादन करत आहोत तर हे सर्वांच्या पर्यंत पोहोचवण्याचा हे एक संदेश असतो की प्रत्येक व्यक्तीने हे बुद्ध धर्मामध्ये आल्याच्या नंतर खरं तर त्याचं आचरणसुद्धा करणं महत्त्वाचं आहे. फक्त नावाला बुद्ध म्हणून राहणं हे गरजेचं नाही आहे की मोठ्याने जय भीम म्हणून जे काही तुम्ही गर्जना करता तेही काही असं म्हणजे मानाचं नाही एवढं, पण आचरणिक आपण बौद्ध धर्मामध्ये आहोत की नाही याचा हे एक पडतावा असतो की आपण परीक्षण करायला हवं. म्हणून या वर्षावास पर्वामध्ये सर्वजणांनी धार्मिकतेने आणि श्रद्धायुक्त चित्ताने पूजनीय भिक्खू संघाला दानपुण्य करणं, अष्टपरिष्कार दान असेल, भोजनदान असेल किंवा गिलाय पच्चदान असेल, असं विविध प्रकारचं भोजनदान देऊन इथं आपण पुण्य अर्जित करत असतो. आणि अशा प्रकारे या मैत्री बुद्ध विहारमध्ये खरं तर वर्षावास हा जो काही पर्व आहे जेव्हापासून हा प्रारंभ झाला आहे त्यापासून भरपूर असे उपासक उपासिकांनी भोजनदान देण्याचा इथं संकल्प केला होता आणि बऱ्याचशा जणांनी अधिष्ठानसुद्धा घेतलेलं होतं. आमचे येथे मैत्री बुद्ध विहार येथील पूजनीय भंतेजी जे माझे प्रेरणास्थान आहे, माझे श्रद्धास्थान आहे, त्यांनीसुद्धा इथं अधिष्ठान घेतलेलं आहे. इथल्या सर्व उपासक उपासिकांनी त्यांना विनंती करून याचना करून त्यांना इथे अधिष्ठान घेण्यास इथं सांगितलं होतं, तर त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणी मैत्री बुद्ध विहारमध्ये त्यांनी अधिष्ठान घेतलं. त्यांच्याबद्दल मी खरंच खूप आम्ही अभिनंदन आणि कौतुक करते की खरंच आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला आणि त्यांचा खरं तर हा विसावा वर्षावास आहे आणि ते लवकरच या इथे महाथेरो होणार आहे. हे आमचं खरंच खूप पुण्य आहे. आणि सर्व इथले मैत्री बुद्ध विहार एन अकरा हडको परिसरातले श्रद्धावान उपासक उपासिकांचं खरंच हे एक पुण्य त्यांच्या पदरी पडलं आहे आणि त्यासाठी आम्ही सज्ज आहोत की सगळे काही आता वर्षावासाच्या जी तारीख आहे तिथपर्यंत सर्व उपासक उपासिका भोजनदान देत आहात, त्यांना सन्मानाने त्यांचं स्वागत करत आहेत, भोजनदान देत आहे, श्रामणेर भिक्खू संघाला भोजनदान देत आहे. तर या येत्या एकोणावीस तारखेला त्यांचा महाथेरो हा जो काही मोठा प्रोग्राम आहे, आम्ही सर्वांनी इथं साजरी करण्याचं आम्ही हे मनात संकल्प केला आहे. आणि तसं बघितलं तर या ठिकाणी माझा पण सुद्धा यावर्षी मी अधिष्ठान घेतलं होतं की तीन महिन्याचं मी उपवास पालन करत आहे आणि हे माझ्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली आहे. त्यामुळे मी माझे भंतेजीचं मला नेहमी प्रवचनातून मार्गदर्शन घडत असतं, सर्वांना ते प्रवचनातून मार्गदर्शन करत असतात. बुद्ध धर्माची वाणी वचन हे सर्वांपर्यंत ते पोहोचत असतात आणि त्यानुसारच माझ्या मनामध्ये ही श्रद्धा जागृत झालेली आहे. आणि लवकरच या ऐतिहासिक धम्म सोहळा जो आपण म्हणतोय की चिवर कठीण चिवरदानांचा काही सो सोहळा आहे, त्या ठिकाणी माझ्या श्रद्धायुक्त चित्ताने मीही सुद्धा माझं देह ज्यावेळेस माझं मृत्यू होईल त्यावेळेस मी सुद्धा माझं अवयव हे मी दान करणार आहे. हे माझं या ऐतिहासिक जो काही धम्म सोहळा आहे त्या ठिकाणी मी एक साक्षीदार असं मला वाटतं की मी स्वतः असले पाहिजे की दान जे असतं ते काही श्रद्धेनं दिलं पाहिजे, आपल्या स्वतःचा काहीतरी इतरांसाठी काहीतरी उपयोग झाला पाहिजे, शेवटीपर्यंत आपण कुणाच्या तरी कामी आलो पाहिजे. आणि धम्माचं जे काही आपण वचन आहे, जे काही धम्माचा काही जो प्रचार प्रसार आहे तो आपण करायला हवा. आणि ह्या सगळ्यांनी हे मनामध्ये जर ठाम आणि संकल्प जर केला तर भारत बौद्धमय व्हायला काहीही वेळ लागणार नाही. आणि तसंच पूजनीय भिक्खू संघाच्या आम्ही सुद्धा आचरण करत असतो, त्यांचं मार्गदर्शन आम्ही सतत घेत असतो आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या खरंच आम्हाला असतो. तर ते आम्ही खरंच खूप पुण्यवान आहे की असे आम्हाला खूप मोठे भंतेजी आम्हाला लाभले आहे. तर त्यांच्याबद्दलही मी खूप त्यांना या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देईल की ते खूप महातेर होत आहेत. आणि सर्व उपासक उपासिकांना मी तर सांगेल की हे जी काही लिंक आहे चालू तर ती तोडली नाही पाहिजे, की धम्माचा प्रचार प्रसार हा थांबायला नको आहे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवते. जय भीम.
आपलं नाव?
माझं नाव मंजुश्री राजू साळवे, मैत्री बुद्ध विहार.
मध्ये शेकडोनी बौद्ध विहार आहे, परंतु ते फक्त रविवारीच उघडल्या जाते, किंबहुना काही बौद्ध विहार उघडले जात नाहीत. म्हणजे उपासक उपासिका त्याकडे पाठ फिरवतात. तुम्ही त्यांना काय संदेश देणार?
मी तर असं सांगेल की प्रत्येकाने आपल्या बौद्ध विहार आहे हे आपलं श्रद्धास्थान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर आपल्याला एवढा मोठा पवित्र बुद्ध धम्म जर दिला आहे तर त्याचा तुम्ही मान ठेवायला पाहिजे. आपल्याला अगदी म्हणजे तळागाळातून जर बाबासाहेबांनी आपल्याला वरती काढलं आहे तर त्या पवित्र धम्माचं आपण आचरण करायला पाहिजे. आणि असं नाही की आपण इतर ठिकाणी तर आपण वंदन करतोच, पण हे आपलं श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी आपल्या लेकरांना, छोटे छोटे लेकरांना संस्कार इथं दिले पाहिजे. नुसते आपण तर आयुष्य तर हे जीवन जगणारच आहोत, पण याच्यासाठी आपल्याला पदरी पुण्यसुद्धा आपल्याला पाडून घ्यायचं आहे, पण तसं आपण करत नाही. म्हणजे सर्वांनी असं नाही की रविवारी जायला पाहिजे म्हणून, निदान एक कुठला तरी टाईम असतो, त्या टायमामध्ये तुम्ही संध्याकाळी एक तास का होत नाही आपल्या त्रिरत्नाला वंदन करून श्रद्धायुक्त चित्ताने त्यांना नमन करून या ठिकाणी आलं पाहिजे. आपले संस्कार आपल्या मुलांवर सुद्धा घडले पाहिजे असं मला वाटत असतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो की तथागतांची जयंती असो, या दिवशी बौद्ध उपासक उपासिका डी जे लावून नाचतात किंवा धांगाड धिंगाणा करतात, परंतु भिक्खू संघास दान द्यायचा तेव्हा ते फारसं काही हालचाल करत नाही किंवा त्याकडं दुर्लक्ष करतात. त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
हे बघा, बाबासाहेब म्हणजे खूप थोर महान होते, प्रचंड असं त्यांचं ज्ञान होतं. आपण त्यांच्या पुढं काहीच नाही. तर बाबासाहेबांनी आपल्याला एवढ्या वेगवेगळ्या ग्रंथाचा अभ्यास करून पवित्र बुद्ध धम्म हा जो निवडला आहे, तर एकंदरीत त्यांचं जे विचार आहे, आचार आहे, हे आपल्या डी जे लावून किंवा भीम जयंतीच्या वेळेस डी जे लावून वगैरे ते काही सगळ्यांसमोर ते काही साध्य होऊ शकत नसतं. त्यांनी खरं आचरणीक व्हायला पाहिजे. अभ्यास करून ज्ञानप्राप्ती करून जर तुम्ही जर व्यवस्थित जयंती साजरी करत असाल, सतरा सतरा अठरा अठरा तास जर तुम्ही अभ्यास करून वाचन करून जर तुम्ही भीम जयंती साजरी करत असाल तर ते अगदी उत्तम आहे. असं नाही की तुम्ही डी जे लावूनच हे करायला पाहिजे बा डान्स वगैरे तर जयंती असते, असं नाही की पवित्र बुद्ध धर्माचं जे श्रद्धास्थान आहे तिथं येऊन तुम्ही वेगवेगळे आपले स्पर्धा घेतल्या पाहिजे, जिथं लहान लहान मुलांचं व्यक्तिमत्व विकास होऊ शकतो, त्यांचा आतमध्ये जे सुप्त गुण असतात ते सुप्त गुणसुद्धा बाहेर येतात. बघा, ड्रॉइंगची स्पर्धा असेल, वाचन स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, असे वेगवेगळे वक्तृत्व स्पर्धा जे असते तर ते जर घेतली तर त्याच्यातून आपल्याला एक बाबासाहेबांचा जो काही विचार आहे, जो काही संदेश आहे तो आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो.